श्रोते हो, एकदा एका जंगलात एक हरणी बाळाला जन्म देणार असते, पण ती ज्या ठिकाणी बसलेली असते ना तिथं जवळच एक वाघ तिच्यावर नजर ठेवून असतोय. एका बाजूला एक शिकारी तिच्यावर बंदूक रोखून उभा असतो आणि जवळच जंगलात वनवा पेटलेला असतोय. सगळ्या बाजूने दिसणाऱ्या त्या संकटापैकी एक तरी संकट तिला गिळून टाकणार याची तिला खात्रीच असते. तो शिकारी बंदुकीतून गोळी सोडतो, वाघ जोरात झेप घेतो आणि तितक्यात वीज चमकते. त्या शिकाऱ्याचं लक्ष वेधलं जातं आणि ती गोळी त्या वाघाला लागते. वीज चमकून गडगडाट होतो आणि पाऊस सुरू होतो. त्यामुळे वणवाही वीज होऊन जातो. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना ते हरणी हळूच एका लहानशा हरणाला जन्म देते. श्रोते हो, माणसाचं आयुष्य हे असंच असतं. त्याच्या हातात काहीच नाही, आपण फक्त प्यादी असतो या पटावरची. करता करविता तो असतो, तो ईश्वर. श्रोते हो, एक एक वाटत असताना कुठल्या क्षणी काय होईल हे काही सांगता येत नाही. मारणाराही तोच असतो आणि तारणाराही तोच. आपल्याला माहिती आहे आयुष्य असंच आहे. कुणाला दोष द्यावा आणि कुणाचं कौतुक करावं, दोन्ही एकाच रथाचे चाक आहेत. कुठलं खड्ड्यात अडकणार आणि कुठलं वर टांगून राहणार हे ठरवणारा मात्र तोच आहे. श्रोते हो, एखादा माणूस समुद्रात बुडून त्याचा मृत्यू होतो, पण त्याच्या मनातून समुद्राकडे तो त्या क्षणी कसा ओढला गेला हे कोण सांगू शकतं का? चाळीस घरांच्या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलेलं एक सहा महिन्याचं बाळ तीस तासानंतर सुद्धा छान तसंच हसत खेळत सापडतं. त्याला त्या ढिगाऱ्याखाली कुशीत घेणारं कोण असतं? श्रोते हो, नेहमीच्याच रस्त्यानं जाणारी एक बस अचानक एक दिवस दरीत कोसळते. तिला दरी ढकलणारं कोण असतं? वारा की ड्रायव्हर? की ड्रायव्हरच्या डोळ्यासमोर अचानक आलेला अंधार? कोण सांगू शकेल? एका मुलाच्या रोजच्या नेहमीच्या ट्रेनमध्ये बॉम्बस्फोट होतो, पण तो त्या दिवशी ऑफिसला गेलेलाच नसतो, त्यामुळे तो वाचतो. ऑफिसला न जाण्याची इच्छा त्याला त्याच दिवशी का होते, कोण सांगू शकतं का? त्या हरणीच्या बाळाचा जन्म होताना अचानक वीज का चमकली, कोण सांगेल? कोण सांगू शकतं का? तर कोणी? हे असंच असतं. भक्तीनं रुजवलेलं, प्रेमानं सावरलेलं, आसक्तीनं बुडवलेलं, कर्माच्या चक्रात अडकलेलं, ईश्वरानं लिहिलेलं आपलं आयुष्य. श्रोते हो, मोर नाचताना सुद्धा रडत असतो आणि राजहंस मरताना सुद्धा गात असतो.
दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणी झोपत नाही. याला जीवन असं म्हणत असतात. किती दिवसाचं असतं आयुष्य, आजचं अस्तित्व उद्या नसतं. मग जगावं ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नाही. नशिबानं दिलेल्या पदाचा गैरवापर करू नका, कोणाचा अपमान करू नका आणि कोणाला कमी सुद्धा लेखू नका. श्रोते हो, तुम्ही खूप शक्तिशाली असाल, पण ही वेळ ही तुमच्यापेक्षाही शक्तिशाली आहे. कोणी किती महान झालं असेल, पण निसर्ग कोणाला कधीच लायकीपेक्षा महान बनण्याचा क्षण देत नाही. स्वतःवर कधी अहंकार करू नका. देवानं तुमच्या माझ्यासारख्या किती जणांना मातीतून घडवले आणि मातीतच घातले.